पण दुर्दैवाने काही गोष्टी घडतात, त्या गोष्टी आपण टाळायला पाहिजे. पाण्याचा मोठ्या प्रमाणात उपसा आपण करतो आहोत. हे नायट्रेट मोठ्या प्रमाणात वापरतो म्हणून आपल्या या जिल्ह्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण वाढून गेलं पाण्यामध्ये, म्हणून नायट्रेट आपल्याला कमी करावं लागतं. त्याचप्रमाणे आता लिंब आहे, हा कडुलिंब, याची पानं, याच्या ज्या आपण त्या हे असतात बिया, ज्याला निमोणी म्हणतो, ही जरी जमा करून ठेवली आणि त्याचा आग बनवून जरी आपण शेतावरती मारला तरी किड्यांना मोठा बंदोबस्त होतो. हे टेक्निक आपल्याला शिकावं लागणार. कापसाचं उत्पादन दिवसेंदिवस कमी होत चालले. जगाच्या मार्केटचा जर विचार केला आपण तर जगामध्ये कापसाचं उत्पादन आपल्यापेक्षा वाढले, त्याचप्रमाणे त्याची जी लांबी ती वाढलेली आणि त्याची स्ट्रेंथ जी असते ती वाढलेली. कदाचित यावर्षी कापसाचं उत्पादन आपल्याकडे कमी झाल्यामुळे पेराही कमी होईल. ऊस आपल्याकडे लागायचा, पण दुर्दैवाने आपला कारखाना बंद पडल्यामुळे तो चालू आहे बंद सारखा, चालू बंद सारखा, त्याच्याही ऊस जो आहे हा ऊस कमी झालेला आहे. मग आपली नैसर्गिक स्थिती जी आहे ती आपल्याला अन्नधान्य देते, आपलं कुटुंब पोसते, हिचं संवर्धन करणं, हिला व्यवस्थित ठेवणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य. म्हणून आपल्याला विनंती करणार की ह्या चांगल्या प्रोग्रामचा आपण चांगला फायदा घ्या आणि याच्या माध्यमातून आपल्या शेतामध्ये नैसर्गिक खत टाका, जेणेकरून आपल्या शेताचा पोट टिकून राहील आणि भविष्यात आपल्या मुलांनाही शेती, मुलांनी शिकलं पाहिजे. मुलांना चांगलं शिक्षण द्या, चांगलं शिक्षण देऊन चांगले नागरिक घडवा. त्यांना त्यांच्या बुद्धीच्या जोरावरती जर गव्हर्नमेंटची नोकरी भेटली तर त्यासारखा आनंद नाही. गव्हर्नमेंटची नोकरी भेटली म्हणजे पुढच्या दोन पिढ्यांचा अतिशय व्यवस्थित त्यांचा मार्ग लागून जातो. दोन काय सात पिढ्यांचाही मार्ग लागू शकतो. पण आज नोकऱ्या कमी होत चाललेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की पेपरला येतं की नोकऱ्या कमी होत आहेत, जे नोकरीला लागले त्यांनाही काढलं जात आहे. हे काढलं जात असताना आपण भविष्यामध्ये आपल्याला जर टिकायचं असेल तर आपण त्या कॉम्पिटिशनला उतरलं पाहिजे. पूर्वी होतं पुढाऱ्यांना पकडलं, त्यांची चिठ्ठी नेली की नोकरी लागून जायची. आता तसा प्रकार राहिला नाही. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, तुम्ही मार्कांच्या आणि म्हणजे मार्क पाडल्यावरती म्हणजे बुद्धीच्या जोरावरती तुम्हाला नोकरी उपलब्ध होणार आहे. तेवढी क्षमता आपल्याला निर्माण करावी लागेल मुलांच्या, हे लक्षात.
अगरबत्ती बैल बैल बैल.
चला.